नमस्कार. खरंच उद्धव ठाकरे सत्तेत येणार की काय असा प्रश्न मलाही पडलाय. कारण सत्तेत येण्यासाठीच्या ज्या काही पावलांना लोक टाकत असतात ना, ती पावलं टाकताना उद्धव ठाकरे दिसतायत. होय हो, मी सिरियसली बोलतोय, गंमत अजिबात करत नाहीये. तुम्ही याला गंमत समजू नका. सत्तेत येताना जी माणसं पावलं टाकतात ती पावलं उद्धव ठाकरे टाकताना मला दिसतायत आणि ती मागच्या काही दिवसापासून सलग दिसतायत. म्हणजे अशा काही घटना, अशा काही बातम्या मी बघतोय की ज्या बातम्या बघून माझे डोळे विस्फारतायत, तोंड आच्या आ राहत आहे. माणसं किती बदलू शकतात याचं हे उत्तम उदाहरण आहे. पहिल्यांदा मी तुम्हाला एक बातमी दाखवतो. उद्धव ठाकरे यांचे पुत्र तेजस ठाकरे यांनी एक नवा शोध लावला होता म्हणे, एका सरड्याची प्रजाती शोधली होती म्हणे. ती बातमी जरा बघून घ्या.
ठाकरे आणि त्यांच्या टीमकडून सरड्याच्या नवीन प्रजातीचा शोध लावण्यात आलेला आहे. अरुणाचल प्रदेशमध्ये ओळखल्या जाणाऱ्या जपलुरा मिक्टोफुला या सरड्याच्या नवीन प्रजातीचा शोध तेजस ठाकरे आणि ठाकरे वाईल्ड लाईफ फाउंडेशनने लावलेला आहे. तेजस ठाकरे यांनी शोधलेली प्रजाती हिमालय आणि इंडो बर्मा या प्रदेशामध्ये आढळून आल्याचं संशोधनातून समोर आलंय.
म्हणजे खात्री वाटावी यासाठी या बातमीचे तुकडे मी तुम्हाला दाखवलं. तेजस ठाकरे यांनी महाराष्ट्रात एका नव्या सरड्याची प्रजाती शोधली, त्याचा शोध लावला असं म्हटलं जातं. म्हणजे सरडा शोधायचा असेल तर तेजस ठाकरेंना महाराष्ट्रातल्या जंगलात जाण्याची काही गरज होती का, हा माझ्या मनासमोरचा प्रश्न आहे. सरडा हा रंग बदलणारा प्राणी आहे आणि रंग बदलणारा प्राणी शोधण्यासाठी तेजस ठाकरे यांना महाराष्ट्राच्या जंगलात जाण्याची आवश्यकता नव्हती असं माझं मत आहे. आता कुठे सापडला असता हे मी तुम्हाला वेगळं काही सांगण्याची गरज नाही, तेवढे तुम्ही हुशार आहात. सरडा त्यांना कुठे, रंग बदलणारा सरडा कुठे सापडला असता हे तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगणार आहात. ते तुमचं तुम्ही सांगा, ते तुमच्या जबाबदारीवर सांगा. त्यांनी जंगलात जाऊन शोधण्यापेक्षा अजून कुठे शोधला असता तर जास्त बरं झालं असतं. आता मी तुम्हाला तेच दाखवतोय की काय असतं लोकांचं राजकारणातलं रंग बदलणं. आपण हे सगळं बघितलं, नेहमी बघितलं की उद्धव ठाकरेंनी मोदींच्या वरती टीका करताना मोदींचं सरकार हे गुजरात यांचं सरकार आहे, ते अजून कुठलं सरकार आहे, ते सूटबूटवालं सरकार आहे असं सांगितलं होतं. मध्ये कुठेतरी एका भाषणात उद्धव ठाकरे म्हणाले होते बघा, तुम्हाला आठवत असेल, तुम्हाला काय रस्सा झणझणीत तांबडा पांढरा रस्सा पाहिजे की फाफडा जिलेबी पाहिजे, कोल्हापूरच्या भाषणात ते म्हणाले होते. जरा ते ऐका.
की हे कोल्हापूर कशासाठी प्रसिद्ध आहे?
तांबडा आणि पांढरा रस्सा. पण उद्या मोदी सरकार परत आलं तर तांबडा पांढरा रस्स्याच्या जागी ढोकळा आणि शेव फाफडा मिळेल असं बोलू मी? आणि चालेल तुम्हाला? कोल्हापूर शेव आणि फाफडा, कोल्हापुरी ढोकळा नाही. कोल्हापुरी म्हणजे अस्सल तांबडा पांढरा रस्साच पाहिजे, झणझणीत.
ऐकलं? उद्धव ठाकरे गुजरात्यांचा किती तिरस्कार करतात याचं हे उत्तम उदाहरण आहे. किती तिरस्कार करावा गुजरात्यांचा, म्हणजे भाषण करताना काही दिवसापूर्वी उद्धव ठाकरे गुजरात्यांच्या विरोधामध्ये मोदी आणि शहा गुजराती म्हणून प्रचंड बोलत होते, प्रचंड. फाफडा जिलबी हवी आहे का आणि हे हवंय का, गाठी शेव हवी आहेत का, हे सगळं बोलत होते. आता तुम्हाला मी तेजस ठाकरेची एक बातमी दाखवली, उद्धव ठाकरे काय बोलले ते दाखवलं. आता दैनिक भास्कर या दैनिकात छापून आलेली एक बातमी दाखवतो. पहिल्यांदा भास्करचं ते पूर्ण पान बघा, त्यात तुम्हाला ती फोटो दिसणार नाहीये, पण तो नुसतं पान बघून घ्या, म्हणजे तुम्हाला खात्री वाटावी की तिथे छापून आली आहे. आता मी दाखवतो तुम्हाला त्या आलेला फोटोला, तो फोटो बघून घ्या. या फोटोत तुम्हाला फार काही कळणार नाही, पण आता दाखवतोय त्या फोटो खालची ओळ, ती वाचून घ्या. अनंत अंबानीच्या प्री वेडिंगच्या कार्यक्रमामध्ये उद्धव ठाकरे रस्त्यावर वरातीत दोस्ताच्या वरातीत नाचणाऱ्या मित्रासारखे दिसत होते. रस्त्यावर वरातीत नाचणाऱ्या मित्रासारखे, जे रस्त्यावर चाललेत लोक, उद्धव ठाकरे तिथे आहेत. याआधी अनंत अंबानीच्या प्री वेडिंग शूट मध्ये उद्धव ठाकरे सपरिवार उपस्थित राहिल्याचं आपण बघितलंय. तो आदित्य ठाकरेंचा फोटो देखील व्हायरल झाला होता. हा कुठल्या कपड्यातून शिवलाय, कसा शिवलाय असा प्रश्न लोकांनी विचारला होता. दिसले ना? काही व्हिडिओ तुम्हाला मी दाखवतो. उद्धव ठाकरे त्या जामनेरचे, जामनगर काय ते गुजरातच्या त्या जामनगर का काय तिथे जाऊन सहभागी झाले होते, तो व्हिडिओही मी तुम्हाला दाखवतो, तोही बघून घ्या. बघितला? आता हे सगळं बघितल्यानंतर गुजरात्यांना शिव्या घालत, उद्योजकांचा पक्ष म्हणून शिव्या घालत जे उद्धव ठाकरे गुजराती, अंबानी, अदानी, मोदी, शहा यांना शिव्या घालत बसले होते, तेच उद्धव ठाकरे अंबानींनी बोलवल्याबरोबर दोन दोन वेळेला त्यांच्या लेकराच्या प्री वेडिंगच्या कार्यक्रमात हजर राहतात. 31 मेचा फोटो होता तो, 31 मेचा म्हणजे अगदी कालचा फोटो होता तो. त्या कार्यक्रमाला उद्धव ठाकरे थेट लंडनहून येऊन हजर राहतात. हे जरा आश्चर्यकारक नाही का वाटत आपल्याला?
नाही का वाटत? म्हणून मी म्हणालो तेजस ठाकरेंना कुठं बाहेर जाण्याची गरज होती का तपासलं पाहिजे. आणि माझ्या मनात पहिल्यांदा विचारलेला प्रश्न आत्ता लागू होतो, उद्धव ठाकरे खरंच सत्तेत येतात की काय? कारण सत्तेत येणारा माणूस अंबानीशी जुळवून घेत असतो म्हणे, जसं असं उद्धव ठाकरे म्हणतात, मी नाही म्हणत आहे, अदानी अंबानीशी जुळवून घेत असतात. जसं उद्धव ठाकरेंचं अंबानीशी फार छान जमायला लागलंय. आता याच अंबानींना विचारायला पाहिजे की तुमच्या घराच्या समोर जिलेटिनच्या कांड्या भरलेली गाडी, म्हणजे गाडीत कांड्या भरून, मी शब्द नीट वापरलाय, व्यवस्थित उच्चारलाय, गाडीत कांड्या भरून अंबानीच्या घराच्या बाहेर त्या वाझे नावाच्या माणसानं ठेवलेली गाडी कोणत्या कारणासाठी ठेवली होती? काय कारण होती? कदाचित वाझेच्या हेतूंची पूर्तता झाली आहे का, म्हणून उद्धव ठाकरे दोन दोनदा लग्नात नव्हे प्री वेडिंगच्या कार्यक्रमाला हजर राहतायत आणि तिथे आपली उपस्थिती दाखवतायत. उद्धव ठाकरेंच्याकडे सत्ता येणार आहे की सत्ता असलेल्यांच्याकडे उद्धव ठाकरेंचा हा जाण्याचा प्रयत्न आहे, हे जरासं स्पष्ट व्हायला पाहिजे. म्हणूनच मी म्हणतोय उद्धव ठाकरे सत्तेकडे जातायत की काय असा प्रश्न मला पडतो आहे, तुम्हालाही पडतोय का? जरा नीट तपासून बघा आणि उद्धव ठाकरेंच्या या कृतीचा अर्थ लावण्याचा प्रयत्न करा. व्हिडिओ आवडला असेल लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.